तापीच्या पाणलोट क्षेत्रात सातत्याने होत असलेल्या पावसाचा परिणाम म्हणून हतनूर येथे पाण्याची पातळी ही दिवसेंदिवस वाढत चालली आहे व सध्या हतनूरचे 41 दरवाजे उघडण्यात आलेले आहे व यातून अतिशय वेगाने पाण्याचा विसर्ग होत आहे. हतनूर धरणाचे दरवाजे 41 उघडण्यात आलेले आहे. 4,37,190 क्युसेक्स प्रति सेकंद वेगाने पाण्याचा विसर्ग यामुळे होतोय. तापी आणि पूर्णाच्या पाणलोट क्षेत्रात समाधानकारक पाऊस झाल्याने हतनूर धरणाची जलपातळी वाढलेली आहे. दरम्यान दिनांक 5 ऑगस्ट बुधवार रोजी हतनूर धरणाचे 41 दरवाजे उघडण्यात आले. मध्य प्रदेशातील उगमस्थान असलेल्या परिसरात आणि विदर्भातील पूर्णा नदीच्या खोऱ्यात समाधानकारक पाऊस झाला. यामुळे हतनूर धरणाची जलपातळी ही वाढली आहे. हतनूर प्रशासनाने 41 दरवाजे उघडून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू केलाय. यामुळे तापी नदीला पूर आलेला असून नदीकाठच्या गावांना हतनूर प्रशासनाने सतर्कतेचा इशाराही दिलाय. दरम्यान धरणात 364 दशलक्ष घनमीटर जलसाठा होता, तर 212.720 मीटर जलपातळी ही कायम होती. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात दिवसभर रिपरिप आणि मुसळधार पाऊस सुरूच होता व यामुळे धरणाची पातळी अद्यापही वाढण्याची अंदाज व्यक्त केला जातोय.
मी SR Patil, उपविभागीय अभियंता, पाटबंधारे उपविभाग सावदा, हतनूर धरण. निविदा करू इच्छितो की दिनांक 4/8 ते 5/8/15 मध्ये, 4 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट मध्ये तापी आणि पूर्णाच्या पाणलोट क्षेत्रात अतिवृष्टी झाल्यामुळे आम्ही हातनूर धरणाचे 41 दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आलेले आहेत. सध्या हातनूर धरणाची आज दिनांक 5/8/15 रोजी 16 वाजता पाणी पातळी 212.720, साठा 314 दशलक्ष घनमीटर व विसर्ग 4,37,190 क्युसेक्स इतका आहे. आणि यापूर्वीच आम्ही गेट उघडण्यापूर्वी सर्व संबंधितांना सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
जळगाव जिल्ह्यातील हा भुसावळ तालुक्यामधला हतनूर धरण हे एक मोठं धरण आहे. गेल्या 2 दिवसापासून सतत मुसळधार पाऊस असल्यामुळे या धरणाचे पूर्ण 41 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. आपण बघू शकतो की किती मोठ्या प्रमाणे इथे जोरदार पाऊस सुरू आहे. तरी आजूबाजूचे गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मी इम्तियाज अहमद, भुसावळ.